साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा माय बाप म्हणतोय रे. किल्ले शिवनेरीचा आमदार, किल्ले शिवनेरीचा आमदार, आपला माणूस शोभतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, शरददादाच शोभतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, आपला माणूस शोभतोय र.
किल्ले शिवनेरीचा आमदार, आपला माणूस शोभतोय. किल्ले शिवनेरीचा आमदार, शरददादाच शोभतोय.
साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा माय बाप म्हणतोय र. साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा माय बाप म्हणतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, किल्ले शिवनेरीचा आमदार, शरददादाच शोभतोय र. किल्ले शिवनेरीचा किल्लेदार, आपला माणूस शोभतोय र.
किल्ले शिवनेरीचा आमदार,
आपला माणूस शोभतोय र.
किल्ले शिवनेरीचा आमदार, शरददादाच शोभतोय.
जोरात टाळ्या, जोरात टाळ्या, हात वर करून. शिवस्मारकाची केली नांदी, गोदे गावात जुंद्रामधी. शिवरायांचा पुतळा तो उंच होणार जगामंदी. शिवप्रभूला वंदाया दुनिया येईल जुंद्रामधी. शिवप्रभूला वंदाया दुनिया येईल जुंद्रामधी. किल्ले शिवनेरीचा आमदार, किल्ले शिवनेरीचा आमदार, आपला माणूस शोभतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, शरददादाच शोभतोय र.
किल्ले शिवनेरीचा आमदार,
शरददादाच शोभतोय र.
किल्ले शिवनेरीचा आमदार,
शरददादाच शोभतोय र. शरददादाची किमया न्यारी, विधानसभेच्या दारी. शरददादाची किमया न्यारी, विधानसभेच्या दारी. जुन्नर तालुका पर्यटन, शरददादाच्या पाय हाय र. जुन्नर तालुका पर्यटन, शरददादाच्या पाय हाय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, किल्ले शिवनेरीचा आमदार, आपला माणूस शोभतोय र.
किल्ले शिवनेरीचा शिलेदार शरद दादाच शोभतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार शरद दादाच शोभतोय र.
किल्ले शिवनेरीचा आमदार शरद दादाच शोभतोय. किल्ले शिवनेरीचा आमदार शरद दादाच शोभतोय. किल्ले शिवनेरीचा आमदार शरद दादाच शोभतोय.
जोरात टाळ्या दादांसाठी, एकदा जोरात टाळ्या आपल्या सर्वांच्या. तर या ठिकाणी दादांचं स्टेजवरती शुभ आगमन देखील झालेलं आहे आणि या गावचा बाल कलाकार त्यांनी देखील दादांवरती गीत तयार केलेलं आहे. दादांचा कार्यकर्ता, छोटा कार्यकर्ता. तर नाव सांग बाळा पहिलं तुझं.
विश्वजित राजेंद्र वाबळे, मुक्काम पोस्ट वडगाव साने.
तर या ठिकाणी तो एक दादांवरती गीत सादर करणार आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करू.
जय शिवराय. जगातील छत्रपती शिवरायांचा सर्वात उंच पुतळा, जगातील सर्वात उंच भगवा ध्वज, जगातील छत्रपती शिवरायांचे एकमेव सुवर्ण मंदिर आपल्या पवित्र शिवजन्मभूमीमध्ये उभे करण्याचा संकल्प करून ते प्रत्यक्षात कामाला सुरुवात करून जुन्नर तालुक्याच्या उत्कर्षाचे स्वप्न पाहिलेला ध्येयवेडा माणूस, आपला माणूस, शिवभक्त माननीय शरददादा सोनवणे यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एकच वादा शरद दादा, नेता लय खंबीर, अहो नेता लय खंबीर, त्यांचं प्रेम जनतेवर अन शरद दादा एक नंबर, त्यांचं प्रेम जनतेवर अन शरद दादा एक नंबर, जनतेवर अन शरद दादा एक नंबर.
त्यांचं प्रेम जनतेवर शरद दादा एक नंबर. वा वा, धन्यवाद. काय हरकत नाही, आपण जोरदार टाळ्या त्याच्या देखील वाजवूया. या ठिकाणी या बाळासाठी कुलस्वामी परिवाराच्या वतीने 501 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी त्या बाळाला आलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी सर्व महिला भगिनींना विनंती आहे, आपण जोरात टाळ्यांच्या गजरात दादांचं स्वागत करायचंय. यानंतर दादा आपल्यासाठी अहोरात्र आपला सर्व संसार प्रपंच सोडून, आपल्या मुलीबाळी त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सोडून या ठिकाणी आपल्यासाठी तालुक्यात काम करत असतात. आणि म्हणूनच दादांचा अनुभव आमच्यासारख्यांनी रात्री 2-2 वाजेपर्यंत घेतलेला आहे. दादा मनमोकळे गप्पा मारून मनातलं सर्व सांगणारे असे आमचे जवळचे दादा म्हणजे शरद दादा सोनवणे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. यानंतर आपण मिक्सर यासाठी आपण.